ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पँथर आर्मीचे सांगली जिल्हाध्यक्ष सत्वशील पाटील यांचे आमरण उपोषण स्थगित. सांगली जिल्ह्यात सोळा ठिकाणी भेसळयुक्त शिंदी विक्रीची आस्थापना तात्काळ बंद करावीत या मागणीसाठी पँथर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेच्या वतीनं बेमुदत आमरण उपोषण आंदोलन सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू होतं.
या आंदोलनाची गंभीर दखल घेऊन सांगली जिल्हा अधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी अन्न औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त राजाराम समुद्रे व राज्य उत्पादन विभाग जिल्हा अधीक्षक प्रदीप पोटे यांना कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले होते. त्यानुसार राज्य उत्पादन शुल्क विभागाचे भेसळयुक्त सिंधी विक्री आस्थापनास भेट देऊन तेथील नमुने हाफकिन संस्थेकडे पाठवण्यात आले. तर अन्न औषध प्रशासनाने तीन आस्थापनावर छापा टाकून नमुने तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आले आहेत, असे लेखी पत्र सोमवारी चार मार्च रोजी आंदोलनस्थळी येऊन पँथर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संतोष आठवले, सांगली जिल्हा अध्यक्ष शिवश्री सत्वशील पाटील यांना देण्यात आलं. यावेळी अन्न व औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त राजाराम समुद्रे यांनी आंदोलक सत्वशील पाटील यांना सरबत देऊन आमरण उपोषण आंदोलनाची सांगता करण्यात आली. यावेळी कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष जयसिंग कांबळे, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक उपस्थित होते.